दोन्ही शब्द उर्दू येतात. सध्या दिल्लीचे लाल किल्ल्यावर चालतायत, पण दिवाने खास हा शब्द मराठीमध्ये आणला तर आपण त्याला बोलतो सदर. आपण बोलतो ना सदरेवरती बोलवलंय, मग 4 नंबरची आपल्या राजांची सदर होती.
सदर. सदरेव.
आणि त्या भिंतीच्या पलीकडे दिवाने आम दरबार बोलतो ना आपण, किंग कोर्ट, जिथे आपल्या राजाचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. अहो राजे होते आपले राजे, छत्रपती तिथे झाले. ती तारीख होती 6 जून 1674, 350 वर्षापूर्वी शिवराज्याभिषेक सोहळा तिथे पार पडलाय. म्हणजे लक्ष द्या, पहिला आपल्या राजांचा राहता राजवाडा, 2 नंबर आपल्या राजांचं किचन, 3 नंबर सचिवालय ऑफिस, 4 नंबर सदर. या टाक्या बघा, तो बाटप बघा. आता रायगडाच्या आपण फ्रंट साईड पाहूया, समोरची बाजू, मग बाकी माहिती घ्यायला पुढे जाऊया. चला खालून चला.
बघायला की रे समोर बघ ना लेकरं शाळेतली.
चला चला पटपट पुढे या. चला लक्ष द्या, बोलू का? समोरची बाजू असं पण तुम्ही जाताना खाली जाताना पायी जाणारच ना गडाच्या, तुम्ही फ्रंट साईड बघणारच आहात, पण तुम्ही वरती ते गडाची पूर्णपणे बॅक साईड होती, मागची बाजू होती. बघा आपल्या सर्वांच्या समोर हे दोन स्तंभ पाहताय का तुम्ही? आणि हा बघा पाठीमागे छोटासा एक आहे, पण समोरचे दोन 400 वर्षापूर्वी हे दोन 7-7 मजली होते. 7 मजली कल्पना करावी लागेल आपल्याला.
सात मजली.
आता 2 मजली आहेत ना, मग याच्यावरती अजून त्या खाली 5 मजली होते, पण बाकीचे लाकडी होते. हे विजयस्तंभ होते, हे विजयाचे प्रतीक होते. आपल्या राजाने त्या काळी कोणताही गडकिल्ला जिंकला ना, त्यांच्या 7व्या मजल्यावरती भगवा फडकावायचे, कारण भगवा ही आपली शान आहे. ही राजधानी होती आपल्या राजांची. मग आजूबाजूच्या गावातून गडकिल्ल्यातून त्या लोकांना समजलं पाहिजे ना की राजाने कोणता तरी गड जिंकून ताब्यामध्ये घेतलेली. आणि त्या काळची राजे लोक होती ना, आपल्या राजधानीची शोभा वाढवण्यासाठी गडाच्या फ्रंट साईडला असे बांधून ठेवायचे. आता आपली कल्पना चालली ना की 400 वर्षापूर्वी 7 मजली होते, मी सुद्धा कल्पना करावी लागेल आपल्याला आता. जर खरोखर हे 7-7 मजली असतील ना, मग याच्या आतमधलं त्या कालचं शिवरायांचं वैभव तरी कसं असेल. ती राजांची बाल्कनी होती, सज्जा बोलतो ना आपण तिला, गॅलरी, तिथे शिवराय बसायचे. आणि त्याच्या समोर बघा, सर्वांनी लक्ष द्या, तुम्ही या चौकोनी ओटा पाहताय का? तिथे कोपऱ्यामध्ये बघा, समोर भिंतीमध्ये एल टेप दगड आहे, दिसतंय का सर्वांना कोपऱ्यामध्ये? त्या कोपऱ्यातून आतमध्ये जाण्यासाठी 11 पायऱ्या आहेत, आणि त्या 11 पायऱ्या उतरून तुम्ही खाली गेलात ना, ते आपण पूर्ण याच्या आतमध्ये जमिनीमध्ये अंडरग्राऊंड जातो. आणि याच्या आतमध्ये गेलात की पूर्ण दगडामध्ये रूम आहे, ती 8 बाय 10ची रूम आहे. 5 ते 6 लोक आपली आता कशीही बसतील. एसी फेल आहे आपली आताच्या कंडिशनला, एवढं थंड आहे याच्या आतमध्ये. या जागेला म्हटलं गेलं खलबतखाना, समजतो का? आपण बोलतो ना इकडचं इकडं समजलं नाही पाहिजे. मग आपले राजे याच्या आतमध्ये जाऊन गुप्त चर्चा करायची.
सिक्रेट राजांचे गुप्तहेर, त्यांचं नाव होतं बहिर्जी नाईक, बहिरूपी बहिर्जी नाईक. आजूबाजूच्या गावातून, गडकिल्ल्यातून जेवढ्या बातम्या होत्या इथे येऊन सांगायचे. पण दोघांचं एवढं गुप्त होतं, त्यांच्या स्वतःच्या बायकोलाही माहीत नव्हतं की आपले हे शिवरायांचे गुप्तहेर आहेत. कारण बहिर्जी नाईक एवढे चालाक होते ना, दरबारामध्ये गेले होते ते औरंगजेबाच्या आणि त्याच्या दाढीला हात लावून आले होते, तरी त्यांना माहिती पडलं नाही बहिर्जी नाईक कोण आहेत. ती समोरची रूम बघा विटावाली, छापखाना होता आपल्या राजांचा, स्वतःची करन्सी होती, तिथे नाणी शिवराय होम घडवलं जायचं. आणि त्याच्या समोर बघा, सर्वांनी लक्ष द्या, दोन ते लाईटीचे पोल पाहताय का तुम्ही समोर? तिथून पायवाट गेलेली आहे आणि त्या मार्गे आपण पुढे गेलो ना चालत अर्धा तास की आपण शेवटच्या टोकावरती पोहोचतोय. हे टोक म्हणजे हिरकणीचा टोक. तुम्हाला खाली एक तलाव पाहायला भेटेल. अशी पहिली माहिती घ्या, अशी रायगडावरती 100 एकरामध्ये 11 आहेत, एवढी मोठी, बारकी बारकी 84 आहेत, पण त्या 11 मधलं सर्वात मोठं हेच आहे. 32 फूट खाली खोल आहे ते, 12 महिने पाणी असतं. मग यांच्यामध्ये दगड काढून याला उभा केला. हे बघा, काढून नाही बांधला, या दगडाला घडवला मग बसवला, म्हणून 14 वर्षे लागली. याचं नाव पाहिलं तर गंगासागर. ज्यावेळी रायगडावरती शिवराज्याभिषेक आपल्या राजांचा पार पडला ना, काशीवरून गागाभट आले होते, त्यांनी तिथून आणलं होतं 7 नद्यांचं पाणी, पण अभिषेक करून जे पाणी उरलं ना त्याच्यामध्ये सोडलं, म्हणून त्याला तीर्थ गंगासागर म्हटलेले. जिथे आहात तुम्ही आता दफ्तरखाना, सचिवालय, ऑफिस आपल्या राजांचं हे. पलीकडे सदर, शिवराय सदरेवरती बसायचे. या रांगेमध्ये खिडक्या पाहताय ना, राजांचे सोल्जर पहारा करीत पहारा करायचे. बऱ्याच खिडक्या तुम्ही आता इथून बघू शकता. सावकाश बघा, घाई करू नका, बघून घ्या, मग दरबार पाहायला.
रायगड किल्ला दाखवला तुला, रायगड किल्ला. सोहमला, शिवमला, केऱ्याला, मामाला किल्ल्याला दाखवले. किल्ल्यावर हो काय? रात्री आल्या. आज आता किल्ल्यावर आल्या, रोपण आल्या, रोपण आल्या, रोपण पाळण्यात बसून.
इकडे रे.
हा.
बरं आहे का? व्हिडिओ व्हिडिओ चालू.
भरले ना.
उजडाने तुम्ही हा.
ए, कोणाचं रे?
नटलेला असेल त्यावेळी सार शिंगाराने, पैठणी कापडाने काय रायगडाला शोभा एवढे सुंदर सजवले होते की स्वागत समारंभासाठी. तर प्रश्न असा आहे की हत्ती गडावर आले कसे? तर अभ्यासकांचं मत आहे, ज्यावेळेस शिवाजी महाराजांनी रायगडाच्या बांधकामाला सुरुवात केली त्याच वेळेस हत्तीची छोटी पिल्ल ही पालखीमध्ये घालून किल्ल्यावर आणली आणि त्यांचं पालन पोषण हे रायगडावर केलं होतं. या दरबाराचा एक ध्वनी चमत्कार आहे की त्यावेळेस
मला वाटत पाहिजे. दिवाणी आम बोलतो ना आपण, इथेच आपल्या राजांचा शिवराज्याभिषेक सोहळा पार पडला. राजे होते आपले राजे छत्रपती इथे झाले. ती तारीख होती 6 जून 1674, 350 वर्षापूर्वी. शिवराज्याभिषेक सोहळा बघण्यासाठी या जागेवरती त्या काळी 6000 लोक बसली होती. कल्पना करावी लागेल आपल्याला आता 6000 लोक. आणि याच ठिकाणी जिथे आपण तुम्ही आपल्या राजांची मूर्ती पाहतोय ना, त्याच्या खाली बघा 3 खिडकी आहेत. त्या 3 खिडक्यांच्या आतमध्ये एक जुना दगड आहे. हे साईडचं सर्व आता बांधलं गेलेलं आहे. जो बेस आहे ना दगडी 400 वर्षापूर्वीचा, तो त्या खिडक्यांच्या आतमध्ये आहे. आणि त्याच दगडावरती आपल्या राजांचं त्या काळी या ठिकाणी 32 मनाचं, 32 मन, एक मन म्हणजे 40 किलो, 1280 किलो वजनाचं इथे पूर्ण सोन्याचं सिंहासन होतं. जी गादी होती ना आपल्या राजांची, ती सोन्याची होती. तिचं वजन होतं 1280 किलो. इथे होतं, जाणकारांची मतं आहेत इंग्रज घेऊन गेले. काही इतिहासकारांचं मत आहे, काही त्या औरंगजेबाचा सरदार होता जुल्फिकार खान, त्याचा टोकन नाव इतियत खान, त्यांनी ते घनाचे घाव केले. आणि तिथे आता आपण आपल्या राजांची मूर्ती पाहतोय ना, त्यातमधली मूर्ती आता बसवली 2009 मध्ये आपल्या राजांचे वारसदार कोल्हापूर युवराज छत्रपती संभाजीराजे यांनी ही मूर्ती बसवलेली. आणि डोक्यावरती आपण छत्र पाहता, छत्र 1985 मध्ये बसवलं गेलं. आता ही समोरची भिंत नव्हती, ही शेवटल्या पेशव्यांनी बांधलेली. मग एका साईडला आपल्या राजांच्या राण्या बसत होत्या, राष्ट्रमाता जिजामाता शिवरायांची 2 मुलं बसत होती. एका साईडला आपल्या राजांचे मंत्रिमंडळ बसत होते. हा वरचा जागा त्यांचा होता आणि इकडे ते आमजनता बसायची. हा समोरचा गेट बघ, याची हाईट 52 फूट आहे. याला म्हटलं गेलं नगारखाना. आपण नगाडा वाजवतो ना, याच्यावरती नगाडे वाजवायचे. वरती आतमधून 32 पायरे आहेत, सध्या बंद आहेत. आता आपले लोक वर गेले की सेल्फी काढतात. पण याच गेटला बघून इंग्रजांनी जाऊन तो गेट ऑफ इंडिया उभा केलाय. अशी जाणकारांची मतं आहेत. आपले लोक रायगडावरती येतात, इथे आलीत की बोलतात हो हा तर गेट ऑफ इंडिया सारखं आहे. तसं नाही, तो गेट ऑफ इंडिया याच्यासारखं. हा बाल्य किल्ल्याचा मेन गेट आहे, रायगडाचा मेन गेट नाही. गडाचा मेन गेट 500 पायऱ्या खाली, त्याचं नाव पाहिलं तर महादरवाजा. आता हे मधलं अंतर 200 फुटाचं आहे, हे 220 फुटाचं आहे. पूर्वी इथे लाईट नव्हती.
आपल्या समोर 50-60 लोक बसले की आपण माईक पकडतो ना, त्याखाली ते 6000 लोक बसत होते. आपले राजे आपल्या गादीवरती बसून कितीही स्लोमध्ये काही जरी बोलले ना, त्या कोपऱ्यापर्यंत बसलेले सेवक त्यांच्यापर्यंत ऐकायला जात होतं. किंवा या कोणत्याही कोपऱ्यातून ना कोणताही सेवक कुजबुजला ना, राजांपर्यंत ऐकायला यायचं. आवाज आपण तो ऐकणार, तुला मी आवाज तो ऐकवणार आहे. पण गडावरती कोणताही कार्यक्रम इथे असतो, कोणताही असू द्या, बारीक मोठा, सर्वात मोठा वर्षाचा एकच असतो. कधी आलात तर या दरवर्षी 6 जूनला इथे राज्याभिषेक असतो. 2 लाखाच्या बाहेर लोक असतात. 2 दिवस, 5 जून 6 जून, खाणं पिणं राहणं रायगडावरती फ्री असतं. एवढी लोक पायी येतात पायी जातात, पण इथे राज्याभिषेक असतो. मग 350 वर्षापूर्वी पहाटे 5 वाजता शुभराज्याभिषेक चालू होता दरबारामध्ये आपल्या राजांचा. पण त्या राज्याभिषेकाची फक्त शोभा वाढवण्यासाठी याच्याच समोर दोन्ही साईडला 2 हत्ती सजवले होते. तुम्ही 4 मिनिटांमध्ये वरती आलात ना. मग 400 वर्षापूर्वी रायगडावरती एक इंग्रज आला होता, ब्रिटिश, आणि तो इंग्रज रायगडावरती चालत आला ना, याच्या समोर तो 2 सजलेले हत्ती पाहतो. तो इंग्रज म्हटला होता, मी 2 पायाचा माणूस, मी इथे पायी आलोय ना, मला येताना 4 तास लागले, मी थकून गेलोय. मग आपल्या राजाने 4 पायाचे हे बलाढ्य हत्ती रायगडावरती कशा आणि कुठून आणले? आपले राजे चालाक होते, ग्रेट होते. हत्तींची पिल्ले लहान होती ना, पालखीमध्ये बसून इथे आणले. हत्तींचं पालनपोषण गडावरती केलंय, कारण एका हत्तीची वाढ 3 ते 4 वर्षामध्ये होते. रायगड बांधायला 14 वर्षे लागली. लहानाचं मोठं करता येत आहे ना, आता मोठ्याचं लहान करता येत नाही. म्हणून तर आता आपण म्हणतोय ना की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांश सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री श्री छत्रपती श्री शिवाजी महाराज
महाराज की जय.
जय भवानी, इथे शांत थांबा, मी जाऊन तिथून तुमच्याशी बोलतो.
जय शिवाजी.
आता माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचला की मला रिप्लाय द्यायचा आहे. मी कागद फाडतो तिथे, कागद फाडलेला आवाज आला की टाळी वाजवायची. मग आपण पुढे जाऊ. थांबा, तुम्हाला एक पेपर द्या.
जय मातरम.
कागद फाडलेला आवाज तुमच्यापर्यंत पोहोचला तर सर्वांनी टाळ्या वाजवायचे. आवाज आला तरच वाजवा. 1, 2, 3. आता आपण पुढे पूर्वीचं मार्केट, होळीचं मैदान पाहायला पुढे जाऊ. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी हर हर
जय शिवाजी महादेव. गोल घुमटला एक आवाज घुमते बघा बिजापूरला.
आउटलेट, दरबारामधलं पाणी बाहेर काढण्याचा मार्ग. आता आपण तुम्ही सर्वांनी दरबार पाहिला ना आतमध्ये, आतमध्ये एक मूर्ती पाहिली, मूर्ती आता बसवली 2009 मध्ये, 1974 74 ही मूर्ती आणली होती. राजांची मूर्ती आपल्या, जे आपण तुम्ही पाहतो ना टीव्ही पेपर नेट, तुम्ही ही मूर्ती पाहता. 74 मध्ये आणली होती आतमध्ये आपल्या राजांच्या गादीवरती बसवण्यासाठी. पण आपले राजे आपल्या गादीवर चपला घालून कधी बसत नव्हते. या मूर्तीच्या पायामध्ये बोटे आहेत म्हणून मूर्ती बाहेर बसवली. डोक्यावरती छत्र नव्हतं, शिवराय छत्रपती होते. छत्र आता बसवलं 2 जून 2012, राजांचे वारसदार सातारा उदयनराजे भोसले त्यांच्या हस्ते छत्र बसवलं गेलं. आता मूर्तीच्या समोर बघा, हे मोकळं मैदान पाहताय का? या जागेला म्हटलं गेलं होळीचं मैदान. शिमग्यामध्ये आपण पेटवतो ना, पूर्वी इथं पेटवली जायची. इथे होळी पेटवली की आजूबाजूच्या गावातून गडकिल्ल्यातून पेटायच्या आणि तिथून लोक 2000 पायऱ्या सोडून गडावरती येतात. तो सिंगल पोल पाहताय का, तिथून पायी लोक गडावरती येतात. ती पलीकडे बघा पत्र्याची शेड पाहताय, दिसते का सर्वांना? हत्ती खाना, दोन मल्हाटी हत्ती लहान पिल्ला पालखीमध्ये आणली ना, तिथे मोठं केलेले. ते आता आपल्या गव्हर्नमेंटचं ऑफिस आपल्याला जाता येत नाही. समोर हे मार्केट आहे, बाजारपेठ, लांबीला 800 फुटे, रुंदीला 40 फुटे. दोन्ही साईडला दुकान आहेत, 22 22. आगे दुकान पिछे मकान, पुढे दुकान लावून पाठीमागे राहायचे. जमिनीपासून उंचावरती पाहताय, पूर्वीची लोक घोड्यावरती बसून बाजार करायचे, म्हणून त्याच्या हाईट जेवढे असतं ना आपल्या घोड्याच्या हाईट, ह्या हाईटचं मार्केट आहे.
ए बोल ना रे. ए.
आता पुढे गेलात बाजारपेठ संपली, लेप मारला की पाऊण तासावरती टकमक टोक आहे आणि हा तुमचा राजमार्ग आहे, तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकताय. तिथे एकाच ठिकाणी 3 स्पॉट आहेत. माहितीचं काम माझं आहे, तुमचं काम दर्शनाचं आहे. पहिले बघा मोठं मंदिर पाहताय, लांबून त्याचा आकार पाहून तुम्हाला ते मस्जिद वाटेल, पण ते मस्जिद नाही. हा गनिमी कावा, त्या कालच्या लोकांना वाटलं पाहिजे माझं मस्जिद आहे, म्हणून त्या मंदिराचा आकार फक्त आकार मस्जिद दिलेले. त्याच्या आतमध्ये बघा तुम्ही शंकराची पिंड आहे. आपले राजे शंकराचे भक्त होते, म्हणून मंदिराच्या समोर बघा सफेद कलरचं पाहताय का, ही राजांची समाधी आहे. जिथे छत्रपतींच्या चितेला अग्नी दिले ना, तिथे समाधी बांधलेली. समाधीच्या बाजूला आपल्या राजांचा कुत्रा होता, विश्वासू कुत्रा वाघ्या, त्याची तुम्हाला समाधी पाहायला भेटेल. पण त्या वाघ्याविषयी थोडं महाराष्ट्रामध्ये वादंग चालू आहे. काही लोकांचं म्हणणं आहे महाराजांचा कुत्रा होता, काही लोकांचं म्हणणं नव्हतं. लवकरच सिद्ध होऊ शकतं, पण तिथे तुम्हाला आजही त्या वाघ्याची समाधी पाहायला भेटेल. दोघांच्या मध्ये बघा समाधी आणि मंदिर, ते छोटंसं बांधकाम पाहताय का, तो छोटासा गेट आहे. तुम्ही आता नगारखाना पाहिलाय, आतमधला खूप मोठा आहे, तिथला छोटा आहे, आणि त्याच्याच खाली 3 पायरी आहेत, दुसऱ्या पायरीवरती नाव आहे ज्यांनी हा रायगड बांधलाय. शिवरायांचे ते आर्किटेक्ट सेवेचे ठाई तत्पर हिरोज इंदुलकर, त्यांची नावाची पाटी तुम्हाला तिथे पाहायला भेटेल. तेवढं बघून तुम्हाला परत इथेच यायचं आहे आणि इथून तुमचा परत जाण्याचा पायी जाण्याचा मार्ग इथून स्टार्ट होतो. बघा तुम्हाला जायचं पुढे की नाही दर्शनाला.
छत्रपती शिवाजी महाराजांची बाजारपेठ बघतीस का बाजारपेठ?
बाजारपेठ असेल की.
हां.
काय असेल तर?
हे माळव.